वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने बाजी मारली आहे. डॉक्टर दिनेश परदेशी हे मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहे आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आज पत्रकार अमोल भाऊ राजपूत हे आहेत. अमोल भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं. तुम्ही खरं तर निवडणुकी अगोदर एक विश्लेषण दिलं होतं आणि आता निवडणुकीनंतर पुन्हा विश्लेषणा विश्लेषणासाठी आमच्या चॅनल समोर आला आहात. खूप खूप स्वागत आहे तुमचं. पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की डॉक्टर दिनेश परदेशी यांचा विजय झालेला आहे, तोही मोठ्या मटा मताधिक्याने. नेमकं त्यांच्या विजयामागची गणिते काय काय होती?
सुरुवातीपासून हा जो सामना होता तो पंचावन्न पंचेचाळीस माझ्या दृष्टिकोनातून होता किंवा गावात जी चर्चा होती का म्हणजे इतका काही फरक नव्हता. जो निकालानंतर जो फरक आला सहा हजार दोनशे अठ्ठेचाळीस मतांचा, तर इतका काही तो फरक नव्हता. परंतु प्रचार दरम्यानच्या काळात ज्या पद्धतीचे प्रचार झाले, आमदार बोरनारे सर जसे की एक शांत संयमी नेतृत्व किंवा राजकारणी म्हणून ओळख आहे त्यांची तालुक्याभरात, पण त्यांनी जे भूमिका घेतली विकासाचे मुद्दे सुरुवातीचे प्रचाराचे पाच सहा दिवस ते बरोबर एक ट्रॅकवर चालू होता विषय त्यांचा प्रचाराचा, पण शेवटचे जे तीन ते चार दिवस आहे तो ट्रॅक कुठेतरी बदलला गेला, तो आपुसकच बदलला गेला, काही जाणीवपूर्वक त्यांनी बदलला नाही, तो एक ओघात तो ट्रॅक त्यांचा बदलला गेला आणि कुठंतरी ते मत मताधिक्याचा जो फरक झाला मोठा, तर ते प्रचार सभा म्हणा किंवा माध्यम प्रतिनिधींना दिलेल्या प्रतिक्रिया म्हणा, त्याच्यात आपल्या माध्यम प्रतिनिधींचंही म्हणजे आगेत तेल ओतण्यासारखंच काम झालेलं म्हणता येईल. एखादा विषय समजा डॉक्टर परदेशी काहीतरी कुठेतरी सभेत बोलले किंवा चित्राताई वाघ सभेत काही बोलल्या किंवा असं कोणी एखाद्याने काही टीका टिप्पणी केली विरोधी पक्षांनी, तर ते लगेच जाऊन त्या क्षणी आमदार बोरनारेंना संपर्क करून यावर आपली प्रतिक्रिया काय, या उलट दिनेश परदेशींनी प्रतिक्रियाच कुठल्याही प्रतिक्रिया दिल्या नाही, कोणी काही टिप टीका टिप्पणी केली तर तुम्ही समोरच्याला जाऊनच त्याबाबत सविस्तर विचार, मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही. मात्र बोरनारे सरांचं काही ठिकाणी प्रतिक्रिया देण्यात थोडी आक्रमकता आली. कॉर्नर सभेतही कुठे जशी प्रभाग क्रमांक सातची कॉर्नर सभा आपण थेट तर नाही म्हणू शकत, पण एक उदाहरणादाखल ती कॉर्नर सभा म्हणतो म्हणतोय मी, तर त्या सभेत एक आक्रमक भूमिका जी त्यांनी घेतली तर ती कुठेतरी ती मताधिक्य वाढवण्यात त्यांना म्हणजे विरोधी पक्षाला मताधिक्य वाढवण्यात ते फायद्याचं झालं, ते गणित असं झालं.
बरं, बोरनाऱ्यांचा संयम सुटला, मात्र परदेशींनी संयम ठेवला, म्हणूनच हा विजय त्यांना मोठ्या मत मताधिक्याने भेटला असावा का?
संयम सोडला असं म्हणता येणार नाही. सुरुवातीचे मी जे म्हणतोय पाच ते सात दिवस पाणी, शहराचा पाणी प्रश्न असो, पालिकेच्या शाळा असो किंवा जे काही आणखीन थोडे बहुत प्रश्न होते, तर त्यांचा जो प्रवास, जो प्रचाराचा जो टेम्पो होता तो सात दिवस माझ्या हिशोबाने बरोबर चालला. तेव्हा जो पंचावन्न पंचेचाळीस जे मी गणित बोलतोय, पंचावन्न टक्के डॉक्टर परदेशी आणि पं पंचेचाळीस टक्के संजय बोरनारे असा तो टेम्पो होता. आता राहिला एक पाच पाच टक्क्यांचा डिफरन्स तो कव्हर करायचा होता बोरनारे यांना. मात्र प्रचारात आणि प्रचाराच्या ओघात झालेल्या टीका टिप्पण्या माझ्या हिशोबाने त्या थोड्या मताधिक्य डॉक्टर दिनेश परदेशी यांना मताधिक्य देण्यात त्या टीका टिप्पण्या म्हणून त्या काहीशा फायदेशीर परदेशी यांना झाल्या त्या.
बरं. अखिल शेट्टींनी एक विधान केलं विजयी सभेमध्ये की मुस्लिम मतदार हे पूर्ण त्यांनी कमळाला मतदान केलं आणि कमळाला मतदान करणं म्हणजे मुस्लिम लोकांसाठी खूप मोठी गोष्ट आहे. नेमकं हे का घडलं असावं, तुम्हाला काय वाटतं?
आता कुठलाही समु समुदाय आहे तर तो म्हणजे मुस्लिम समुदाय असो किंवा कुठल्या एका विशिष्ट जातीचा धर्माचा समुदाय असो, ते राहा म्हणजे बहुतेकदा आता ते त्यांच्या बहुल एरियातच वास्तव्य करतात असं मी थेट तर नाही म्हणू शकत, पण सिक्युअर फील वाटावं कुठेतरी राहणीमानात जगण्यात आयुष्यात, तर आमदार रमेश बोरनारे यांच्यापेक्षा परदेशी हे शहरातील वास्तव्य त्या लोकांच्या व्यवसायाच्या वास्तव्याच्या दृष्टिकोनातून अडीअडचणीच्या दृष्टिकोनातून त्यांना उजवे वाटले असावे. त्यामुळे डॉक्टर परदेशी कमळाकडून लढले काय, काँग्रेसकडून लढले काय, उबाठाकडून लढले काय, ते मत त्यांच्या पारड्यात पडलं. आणि यावेळेस बोरनारे सरांसाठी त्या लोकांनी विचार केलेला होता, म्हणजेच संजय बोरनारे यांच्यासाठी त्या लोकांनी विचार केलेला दिसून येत होता. परंतु शेवटच्या प्रचाराच्या काळात आपल्या चॅनलवर एक मुलाखत झाली एका कार्यकर्त्याची, तर जुना एक धार्मिक मुद्दा त्या आपल्या चर्चेदरम्यान तो निघाला बाहेर. तर त्या चर्चेमुळे आणि त्या आपल्या आम्ही थेट आपल्यावर आपल्या चॅनलच्या माध्यमात म्हणजे माध्यम नाही म्हणू शकत, पण त्या त्या चर्चेची चर्चाही त्या समुदायात झाली किंवा झालेली असावी. त्याच्यामुळे मग जो वळणार होता जो मतदार आमदार बोरनारे यांचे बंधू संजय बोरनारे यांच्या यांच्याकडे, तर तो वळताना तो थोडा मग त्याला पुन्हा ब्रेक लागला आणि ते मागे वळून ते मतदान परदेशींच्या पारड्यात पडलं. ते
बर बरं या निवडणुकीमध्ये जो विजय झालाय भाजपचा, तर या विजयाचा बळ हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्याला मिळेल का? काय वाटतं तुम्हाला, फायदा होईल याचा?
निव निवडणूक कुठली असली तर आता याच्यात मी मागच्या याच्यात जे बोललो होतो का अर्थपूर्ण राजकारण हा विषय आलेलाच आहे. आता सकाळच्या पंक्तीत तुम्ही लोकांना चांगलं जेवू घातलं आणि संध्याकाळच्या पंक्तीला तुम्ही लोकांना उपाशी किंवा कमी प्रतीचा खाऊ घालू शकत नाही. तर अर्थपूर्ण राजकारणात तोही विषय येणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीलाही अर्थपूर्ण राजकारण होईल आणि जर अर्थपूर्ण राजकारण झालं नाही तर मतदानाची टक्केवारी ती घटणार आहे. नेता किती मोठा असो, कोणाच्याही घरातला उमेदवार असो, पक्षही कोणता असो, पण अर्थपूर्ण राजकारण हे होणारच आहे त्याच्यात. आता जसं आपलं नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण अर्थपूर्णच राजकारण म्हणून जे झालं ते एक आणखीन एक मुद्दा आहे. समजा अर्थपूर्ण राजकारण करताना डॉक्टर परदेशी यांनी गाडीचा चौथा गेअर टाकला, आणि मतदारांना अपेक्षा होती अर्थपूर्ण राजकारणात बोरनारे सर हे सहावा गेअर टाकतील किंवा सातवा गेअर किंवा आठवा गेअर टाकतील गाडीचा, पण त्यांनी बरोबरीचेच गेअर त्या म्हणजे प्रचाराच्या मतदानाच्या आदल्या दिवशी म्हणू किंवा प्रचारादरम्यान अर्थपूर्ण राजकारणात जे गेअर राजकारणात जे गेअर टाकले तर ते सारखेच गेअर टाकत राहिले. तर तिथे कुठेतरी एक बोरनारे सरांनी म्हणजे त्या राजकारणात हात आखडता घेतला किंवा बरोबरीने चालले, तो एक माझ्या हिशोबाने पुलबॅक झाला त्यांच्यासाठी.
पण मात्र आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांना याचं बळ भेटेल का?
पक्ष कुठलाही असो, आत्ताही मी तेच सांगतो, पक्ष भाजप असो, सेना असो, राष्ट्रवादी काँग्रेस, कुठलाही पक्ष असो, अर्थपूर्ण राजकारण होणार. नेता किती मोठा असला, त्यांनी पाच वर्ष किती सामाजिक कार्य केलेलं असलं तरी त्याला, जसं मी म्हणतोय नगरपालिकेच्या निवडणुकीचं आता एक उदाहरण घेतलं का सकाळच्या पंक्तीत वऱ्हाडी लोकांना तुम्ही चांगलं जेवण घातलं आणि संध्याकाळच्या पंक्तीत तुम्ही जेवणच वाढ वाढणार नाही किंवा जेवण म्हणजे त्या प्रतीचं देणार नाही, तर ते तुम्हाला म्हणजे त्रासच होणार. त्या म्हणजे वऱ्हाडी कुठे ते खुश होणार नाही. हा वऱ्हाडी सारखाच प्रकार आहे, तो वऱ्हाडी हे पण खुश ठेवावंच लागणार आहे राजकारणी लोकांना. आणि मतदार आपला उमेदवार कोणाच्याही घरातला असला, जसं आता बोरनारे सरांचा विषय, डॉक्टर दिनेश परदेशी यांचा विषय, पाचही वर्ष जनसेवेत दोघेही नेते हजर आहेत. त्यानंतर त्यांच्या परीने सगळ्या गोष्टीला ते जनतेच्या मदतीत सेवेत उभे आहे, पण तरी देखील त्यांना येऊन शेवट ते निवडणुकी कुठे ठेपतात आपण आता पाहिलेले आहे, अर्थपूर्ण राजकारणावरच ठेपतात त्या. तर तसं ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीला नेता किती प्रभावी असला, उमेदवार किती प्रभावी असला, पाच वर्ष त्यांनी लोकांना किती काही सेवा दिल्या तरी तुम्हाला पंगत ही वाढावंच लागणार.
जो पाचवा गिअर टाकेन तो जिंकेन का?
गेअर आपण आता पाचवा नाही म्हणू शकत, त्या निवडणुकीला गेअर दुसरा किंवा तिसरा गेअरच राहील. आणि तो पूर्ण समजा एक गट आहे, गण आहे, तर सर्व उमेदवारांना एकत्रित येऊन ह्या गिअर इंजिनचं काम करून ते तिसऱ्या गिअरचं इंजिन ठेवायचं की दुसऱ्या गिअरचं इंजिन ठेवायचं, ह्या पद्धतीनेच ते गिअर टाकून काम करावं लागेल.
पण जो जास्त टाकेन. तर हे होते पत्रकार अमोल भाऊ राजपूत. या निवडणुकीबाबतचं विश्लेषण त्यांच्याकडून करण्यात आलं आणि त्यांनी या निवडणुकीमध्ये घडलेले काही विविध प्रसंग आहेत, ज्या अनुषंगाने जे बदल घडलेले आहेत त्याबाबत आपलं विश्लेषण मांडलं आहे. गौरव धामणे, Marathipatra, वैजापूर.